तर मित्रांनो नमस्ते. जसं आता वाजले आहेत रात्रीचे 12 आणि आम्ही सर्वच पोरं मिळून, हे बघा, हे बघा, फुल मस्ती चालू. अरे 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 अरे, फोन पडला रे. खूप आहे, खूप आहे.
आटेपाटे खेळायचे. 2 मिनिटं थांब ना रोहित. रोहित, ऐक ना.
अरे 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 अरे, फुल फुल ऑन मस्ती. मस्ती करून झालेली आहे या लोकांची.
हे दुसऱ्यांसोबत मस्ती करतात, स्वतः सोबत केल्या लगेच रडतात, असे हे बोंबले.
हा, तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारात गाडी व्यवस्थित, ए व्यवस्थित ठेवा रे. अशा प्रकारे गाडी ठेवलेली आहे उचलून आणि हा आमचा रील इथपर्यंतच झालाय. पुढपर्यंत आम्ही
स्वामी हात दाखवा स्वामी.
स्वामी हे कुठे ते? कुठे?
हे बघा, हे आमचे कार्यवाहक, हे प्रत्येक जण.
आणि हा छोटा बॉबी. बॉबी.
हे असं काय ऐकतायत, हे ब्लॉक होणार आहे. आणि आमचे का सगळे शिवस्मरण प्रतिष्ठानचे सदस्य आणि हे पाहू शकतात की तुम्ही एकंदरीत कशा प्रकारात लाइटिंग.
स्वामी दाखवा आपल्या.
हा, ते आमचे स्वामी चढतायत आणि
मी थांबले, पोस्ट दिली आहे.
चला चला.
एक रे मागे.
या ना, असे आहे ना.
न्यूज बघितली मी आजच.
तिकडं.
हा, मोहन गेला, मोहन गेला, थांब.
तुला बाईट देऊ का?
अरे.
लगेच लाईट बीट घेऊन आला.
कोजागिरीला माझे काका वारल्यामुळे लाइटिंग काढलेली. आता पोरांनी परत लावली नाही का. 2025ची दिवाळी मोठी आहे आमच्याकडं. अजून काय आकाशकंदील लावायचे बाकी आहेत, लाइटिंग झाली, बाकी भाईच्या कृपेने चालू आहे सर्व. आणि आहे काय चांगले कार्यकर्ते आमचे नाही का. हा बॉबी, टॉबी, काला टॉमी,
नोबिता.
नोबिता, पिकाचू, हे आजाचं पोरग.
फेगड्या, यो फेगड्या.
पत्या पत्या. अशा प्रकारे जमले सर्वजण करायला नाही का. आता चालू आहे भाई. मी काय बोलतो, उद्या
सो प्रणव, तुला काय वाटतंय बोलावं असं?
सर्वांना ही दिवाळी आनंदाची, भरभराटीची जावो हीच प्रार्थना आणि लवकरात लवकर आटपो काम. अभी देखो कितना बजे है.
तुला काय म्हणायचंय?
एन्जॉय करायचं असेल तर फक्त तारवटीत यायचं.
एन्जॉय करायचं तर फक्त ताडवडीत.
फक्त तारवाडीत पाहिजे.
मजा येते खूप यावर्षी, मस्त मजा येते, लाईट
येस. तुला बोलायचं काय? अरे,
पण ब्लॅक.
फक्त सो ऋषिकेश काय कोणते ऋषिकेश
ऋषा कांबळे.
जय शंकर.
SK SK.
चल चल चल.
लाईट लावायची तयारी चालू आहे. लाईट लावून झालेली आहे, लाईट लावून झालेली आहे आणि आता फक्त तो क्षण बाकी आहे जेणेकरून लाईट अशी दिसेल तुम्हाला.
योग्याला शिवाय ते.
सो आता सगळे रेडी झाले आहेत लाईट पेटवण्यासाठी आणि
अरे, तू नको बोलू, तू काय करत नाही तुझे. अशा प्रकारे आमची झाली तयारी फुल दिवाळीची. आता तुम्ही बघत राहा. 5, 6, 7, 8, गो! लाव लाईट.
ओ.
दादा, thank you तू उठणं दिल्यामुळे आम्ही उद्या आंघोळ करणार उद्या.